Maharashtra त बदलापूरमध्ये अत्याचाराची जी घटना घडली ती लज्जास्पद आहे आणि या गोष्टीचं राजकारण करणं हे देखील तितकंच लज्जास्पद आहे. यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन झालेल्या प्रकाराबद्दल संवेदनशीलता दाखवावी. Maharashtra राज्यामध्ये अशा प्रकारातील आरोपीला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे यासाठी आपले गृहमंत्री प्रयत्न करतायत.
मला एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं की विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्येही केवळ राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. संवेदनाहीन, ज्यांच्या संवेदना बोथट झाल्या आहेत अशा प्रकारचा विरोधी पक्ष आहे असं मला वाटतं. कारण किमान ज्यावेळेस अशा घटना घडतात त्यावेळी ते राजकारण करायचं नसतं, पण निव्वळ राजकारण, यांच्या मनामध्ये दुसरं काही नाही, यांच्या मनात केवळ राजकारण आहे, ते राजकारण आता त्यांच्या मनातलं बाहेर येत आहे.
Maharashtra ला प्रथमच झटपट निर्णय घेणारा गृहमंत्री लाभला आहे.
बदलापूरला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील याची दखल घेतलेली आहे. आम्ही तात्काळ या संदर्भात senior I P S officer Aarti Singh, ज्या आय जी लेवलच्या ऑफिसर आहेत, त्यांना नियुक्त केलेलं आहे. महिला I P S अधिकाऱ्याच्या अंतर्गत ही चौकशी व्हावी अशा प्रकारची भावना याच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत त्या संदर्भात जी काही कारवाई तातडीने केली पाहिजे ती कारवाई देखील केली जाते आहे. या संदर्भात तात्काळ चार्जशीट दाखल केली जाईल अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव देखील हा मागवण्यात आलेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा नराधमांना त्या ठिकाणी तात्काळ शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आणि पोलीस विभागाचा असेल. त्या दृष्टीने जी जी कारवाई करणं आवश्यक आहे त्या सर्व कारवाईची सुरुवात ही अतिशय वेगाने करण्यात आलेली आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणात पीडित मुलींना न्याय देण्यासाठी सरकारला सहकार्य करण्याऐवजी विरोधकांनी आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला तरीही राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने पोलीस प्रशासनासोबत संवाद साधून कारवाईला वेग आणण्याचे आदेश दिले आहेत. आम्ही फक्त लाडकी बहीण म्हणतच नाही तर तिच्या पाठीशी सुद्धा उभे राहतो असं यावेळी त्यांनी म्हटलंय.